आपण आहोत जुन्नर तालुक्याच्या पूर्वपट्ट्यामध्ये नळवण्याच्या ह्या नवलेवाडीमध्ये. या ठिकाणचा हापसा आहे. ह्या हापशाला पाणी नसतं, थोडंफार पाणी आहे. दोन दोन दिवसाला प्रत्येकाच्या पाळ्या पाण्याच्या वाटून दिलेल्या आहेत. सध्या पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. टँकर या ठिकाणी येत नाही. जे गावाकडचं पाणी आहे ते पाणी दूषित आहे, ते पिण्यासाठी उपयुक्त नाही, अशा प्रकारचं म्हणणं स्थानिक नागरिकांचं आहे. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, इथे पिण्याच्या पाण्याची काय सोय आहे?
वाणी साहेब, पाण्याच्या प्यायची अतिशय गैरसोय आहे. हे आपल्याला पाणी असतं, पण प्रत्येक घरा पाठीमागे दोन दोन हांडा आम्ही वाटून दिलेले.
किती घर आहेत?
30-35 घर आहे ते सगळे.
मग दोन दोन हांडे पुरतात का?
नाही पुरती, पण आता ते विलाजच नाही आमचा त्याला काय.
मग टँकरची मागणी का करत नाही?
टँकरची मागणी की आता काय काही नाही, पण आम्हाला कसं माहिती याच्यावर पुरात आहे ना, त्यामुळे सुरकुलवाडीला पण तसंच आहे, नवलेवाडीत पण तसंच आहे. आणि गावाकडून जे धरणातून पाणी येतं ना, ते पाणी आम्ही विहिरीत आणून सोडतो आणि ते जनावरांना आणि कपड्यांना आणि आंघोळीला वापरतो आम्ही ते पाणी असं आहे.
मग आता हे दोन दोन हांडे तुम्ही जे घेता, समजा आपल्याकडे चार पाहुणे आले तर मग ते कसं वापरायचं? भांडी घासायची कशात, प्यायला कुठलं वापरायचं, काय करायचं?
ते तर आता सगळ्यांनाच पण फार एक हे करून प्रयत्न करून करून परत एकाला सोडतो, पुरून पुरून वापरायचं असंच आहे सगळं.
म्हणजे पुरून पुरून वापरायचं.
दरवर्षी तसंच आहे ते.
आता लोकसभेच्या निवडणूक आहे, माहिती आहे?
हो.
कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे.
मग आता निवडून कोणाला द्यायचं, आढळरावांना की कोल्हेंना?
आता वाणी साहेब कसं झालेलं माहिती आहे का, सगळ्यांचा आता हे अवमेळ झालेला आहे. ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून, तेव्हा लोकांचं काही अजून काय ठामपणे मत नाही.
कामाचा माणूस कोण?
कामाचं माणूस तसंच आता पाठीमागे गेले ना तर आढळराव पाटलांचं थोडे होतं का, पण अमोल कोल्ह्यांचं कसं होतं माहिती माहिती आहे का, निवडून दिलं आम्ही, पण ते आजपर्यंत आमच्या गावामध्ये ते नवलेवाडीमध्ये बघाय नवलेवाडी काय आहे हे काय आलेच नाही. पांडुरंगाच्या आपला पांडुरंग हा जिल्हा परिषद माझे सदस्य आहेत ना, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही त्यांचं सगळं काम करीत असतो.
पांडुरंग पवार.
नवलेवाडी इथं सुरकुलवाडी असेल, आदिवासी गाव वाडी आहे त्या, त्यांच्यामुळे आम्ही ते सांगितलं आणि ते काम आम्ही करतो. पण आत्तापर्यंत इथं अमोल कोल्हे काय आलीच नाही. पदस्थळी जी कामं आहेत ती पांडुरंग पवारच्या आपल्या वाडीमध्ये आहेत.
आता मला एक सांगा, आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हा मग हे बेनके साहेब आहेत.
मग बेनके साहेबांचं काम कसं आहे?
बेनके साहेबांचं बरं आहे, पांडुरंग पवारामुळे बेनके साहेबांचं बरं आहे.
अच्छा, म्हणजे पांडुरंग पवार ते एका गटातच आहेत.
आम्ही बेनके साहेब हा कसं माहिती आहे का, आम्ही जरी पांडुरंग पवार साहेब गेलो ना, आम्ही पांडुरंग पवारला आम्ही आमदार मागं तोच आणि खासदार जसं काय तोच, आम्ही सांगितलं का ते आमचं काम करतात.
म्हणजे पांडुरंग पवारच तुमचे आमदार, पांडुरंग पवारच तुमचे खासदार, पांडुरंग पवारच तुमचे मुख्यमंत्री.
आणि खासदार असं हा असंच आम्ही दुसरं कोणाला विचारा, इथं महिलांना विचारा, इथं कुणी फक्त आपल्या कोणाले पांडुरंग पवार साहेब आले. आमच्या लग्न कार्य असो, कोणचं दसकिरी असो, कोणाला काही संकटामध्ये पडले त्या ठिकाणी पांडुरंग पवार आमचं चांगलं
या विभागाचे ते जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे त्यांना इकडे येणं क्रमप्राप्त आहे आणि पांडुरंग पवारांचं काम पण चांगलं आहे.
आहे. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
आपल्यासोबत एक दुसऱ्या ताई आहेत. ताई, काय हापशाचं पाणी पुरतं का?
नाही पुरत, दोन दोन हांडं घ्यायचं, ते कसं तरी पुरवायचं.
मग आता हा महिना मे, जून, जुलै, अजून 3 महिने जायचे.
हा 3 महिने मग कसे जायचे बघा ना आता तुम्ही. ते विहिरीचं ते बी पोरांच्या बारीक पोरांना आंघोळ जर घातली तर ते पाणी उभरतं पोरांना.
मग टँकरची मागणी का करत नाही?
अशा टँकरची मागणी आता हाय चाललंय, मग काय चाललंय तोवर चाललंय सध्या.
आता आपल्या लोकसभेच्या निवडणुका लागल्यात माहिती आहे?
आता आहे. हां माहिती आहे.
कोण आहे आपल्या विभागाचे खासदार?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे 5 वर्षामध्ये इकडे आले, तुमच्या सुखदुःखामध्ये काही सहभागी झाले?
नाही आले. नाही नाही, आम्ही अजून त्यांना बघितलंच नाही समक्ष, तर काय येतात
पाहिलंच नाही
कुठं बघितलं आम्ही, आलेच नाही ते इकडं, आलेच नाही.
मागच्या निवडणुकीला.
जसे पवार साहेब येतात ना तसे त्यांनी तर अजून इकडं चक्करच टाकली नाही, एकदाही नाही आले.
मग आता निवडणुकीला कोल्हे साहेब आणि आढळराव दोघे जण उभे आहेत, मग कोणाला निवडून दिलं पाहिजे? जे न आलेले का जे येतात त्यांना?
जे आमचं जे येतात त्यांनाच, जे येतात त्यांनाच, पवार साहेबांनाच आम्ही ओळखितो. अमोल कोल्हे फक्त बघतो टीव्हीला <laughs> तेवढंच, याच्यावर हा पवार साहेब सांगते त्याला मतदान.
म्हणजे पवार साहेब सांगतील त्याला मतदान. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, आपण जरा ताईंशी बोलूया. ताई, काय पाण्याची काय गैरसोय आहे, काय तुमच्या इथले व्यथा आहेत?
पाण्याचं लय आमच्या घर सोय पार पाणी उन्हाळ्यात असंच एक एक दोन दोन हांड पुरवायचं कसं तरी.
घरी किती माणसं आहेत?
घरी मग दोन चार आहेत, चार पाच.
आता हे दोन दोन हांडे पाणी पुरतं का?
नाही ना पुरत, पण तसंच पुरवायचं बस, कसं तरी आपलं थोडं थोडं वापरायचं.
आता प्रचंड ऊन आहे.
नाही उन्हाळ्यात तेच ना, पाणी पुरतच नाही आम्हाला. एक एरीचं वापराय थोडं थोडं आणि हे प्यायला दोन हांड. पाणीच नाही, एरी नाही, पाणी नाही.
आता हे सुरकुलवाडी परिसरामध्ये किंवा नवलेवाडी खूप गैरसोय आहे.
हा
किती वर्षापासूनची गैरसोय?
हे कायमचंच गैरसोय पार, कायमचंच तसंच. उन्हाळ्यात आमचा हालच पार, कधीच पाणीच नाही, पुरून पुरून वापरायचं.
मग पंचायतीने व्यवस्था केली ना पाण्याची,
पंचायतीनं काय व्यवस्था केली ते एरीचं थोडंसं पाणी थोडंसं नाही ना पुरत उन्हाळ्याला, ते पुरून पुरूनच वापरायचं आम्हाला थोडं थोडं.
ते पाणी पुरतं का? ताई, आता लोकसभेच्या निवडणूक आहेत, काय माहिती आहे? निवडणुका लागल्यात.
हा बोल कोणी हा
अमोल कोल्हे काय?
तो हा एक खासदार तो आमच्या येतही नाही, जातही नाही, काहीच नाही आम्हाला.
अच्छा, खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे येतच नाही,
नाही आलेच नाहीत, कधीच नाही आले, आलेच नाही अजून. निवडून आलेत ना तसं आलेच नाही इकडं आमच्याकडे.
पण त्यांना तुम्ही कधी पाहिलं का?
नाही पाहिलंच नाही, समक्ष नाही पाहिलं अजून.
जितकं
नाही टीव्हीत पाहिला, टीव्हीत पाहिलं
टीव्हीत पाहिलं असेल ना?
पवार साहेब.
समक्ष.
मग आता शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे दोघे निवडणुकीला उभे आहेत, मग निवडून कोणाला द्यायचं? ना आलेल्या माणसाला का पवार साहेब सांगतील त्यांना?
पवार साहेब सांगतील त्यांना.
अच्छा, पवार साहेब सांगतील त्यांना. दादा नमस्कार, काय पाण्याची गैरसोय?
नमस्कार. मी सर्कुलवाडीच आहे.
ठीक आहे, सुरकुलवाडी शेजारीच आहे.
हां हां.
तुमचा बंधारा पण आता आटलेला आहे. मी आताच तिथे जाऊन आलो. बंधारा सुद्धा म्हणजे अगदी शेवटच्या घटका मोजतोय.
बोला.
आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, काय कोणाला निवडून दिलं पाहिजे, आढळराव की कोल्हे?
हां. अमोल कोल्हे.
कोल्हे साहेबांना निवडून द्यायचं.
नाही, पवारांच्या बाजूनी, शरद पवारांच्या मुळं.
अच्छा, पवार साहेबांच्या बाजूने. आपण ज्यांना निवडून दिलं कोल्हे साहेबांना, ते 5 वर्ष इकडे कधी आले का?
आमचे तसं संपर्क होतो, पण त्यांचे जरा केंद्रामध्ये सत्ता नसल्यामुळे त्यांना काय काम करता येत नाही जास्त.
पण इकडे सुखदुःखामध्ये कधी?
तसं इकडे जास्त नाही फिरकले ते.
5 वर्षामध्ये किती वेळा आले होते?
दोनदा आले होते.
कशा कशाला आले?
ते एकदा इथं उंच खडकामध्ये, एकदा गावामध्ये आले होते नळवणे गाव, आणि आमच्या नळवणे गावामध्ये एकदा आले होते.
उंच खडक म्हणजे राजुरी. इकडे तुमच्या वाडी वस्तीवर नाही आले.
वाडी वस्तीवर नाही आले. आमचं तसं पाहिलं तर आमचा नेता म्हणलं तर पांडुरंग पवार.
म्हणजे पांडुरंग पवार सांगल ते.
खरोखर नेता आहे आमचा तो.
मग आता पांडुरंग पवार या वेळेला अजित पवारांच्या सोबत आहे. ते कोणाचं?
अजून त्याचं नक्की नाही. आज पांडुरंग पवारांचं
पांडुरंग पवार कोणाच्या सोबत आहे माहित नाही.
नाही माहीत.
ते अजित पवारांच्या सोबत आहे.
मी मग नक्की हे नाही, मी आम्ही पांडुरंग पवार मानणार नेते तर आम्ही खरं तर.
हा, म्हणजे पांडुरंग पवार सांगतील तिकडे मतदान.
हा, पांडुरंग पवार जर आमच्या गावात आले ना, आमची दोन्ही वाड्या दत्तक घेतलेल्या त्यांनी.
सोडून त्यांना वागतच नाही.
हे बघा, काल सांगतील तसंच करणार आम्ही. आमचा आमदार आणि खासदार आम्हाला ना ओळखीचे, आम्हाला जो जिल्हा परिषद अध्यक्ष ना तेच आम्हाला जवळचे आहेत.
म्हणजे पांडुरंग पवारच तुमचे आमदार खासदार.
हा, मग असंच म्हणावं लागेल खरोखर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.